हिट अँड रन कायदा विरोधात अकोला जिल्ह्यातील सर्व विभागातील वाहन चालकांनी बंद पुकारला असून यामुळे अत्यावश्यक सेवांवर विपरीत परिणाम होत आहे. यामधील सर्वात महत्त्वाचे असलेल्या पेट्रोल डिझेल घेण्यासाठी नागरिकांनी जिल्ह्यातील सर्व पेट्रोल पंपवर गर्दी केली असून काही पंपमधील पेट्रोल डिझेल संपल्याने पेट्रोल पंप बंद करण्यात आले आहे. या बाबीकडे गांभीर्याने लक्ष देत जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनात आज जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालय अकोला शहरातील पेट्रोल पंप संचालक, Indian Oil, Hindustan Petroleum, Gaigaon petrol pump डेपोमधील अधिकारी तसेच पोलीस विभागातील अधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकमध्ये नागरिकांना पेट्रोल डिझेलची सुविधा योग्यरित्या कसे देता येईल याबाबत निर्णय घेण्यात आला.
हे दोन दिवसापासून अकोला शहरात अकोला शहरात म्हणजे अकोला गायगाव डेपोतून जे सप्लाय होते तिथे ट्रान्सपोर्टरचा नाही, डीलरचा नाही, फक्त जे ड्रायव्हर आहेत त्यांचं स्ट्राईक चालू आहे. त्यामुळे काही ठिकाणी कालपासून खूप गर्दी आहे पंपावर. गर्दी याच्यामुळे की लोकांना असं वाटलं की पेट्रोल पंप बंद होणार आहेत. पेट्रोल पंप बंद होणार नाहीत. सध्या आम्ही डी एस ओ साहेबांसोबत मिटिंग केली, त्याच्यात हे मार्ग निघाला की जितकं होऊ शकते तितकं आपण पंपावर जे डीलर कम ट्रान्सपोर्टरची गाड्या आहेत त्यांना कन्व्हिन्स करून ते ड्रायव्हर येत असतील तर तिथे सप्लाय द्यायचं. त्या अनुषंगाने आम्ही सध्या आमचे डीलर बंधू, कंपनीचे ऑफिसर आणि साहेब लोक कलेक्टर ऑफिसचे आम्ही एक मिटिंग घेतली. त्याच्यातला निर्णय माझ्या हिशोबाने दोन तीन वाजतापर्यंत येईल. तरी एक आपल्या माध्यमातून एक निवेदन आहे, एक अपील आहे की कोणी पॅनिक बाईंग पेट्रोल डिझेलचा करू नका, कारण की डेपोत खूप पुष्कळ स्टॉक आहे. आमची मानसिकता डीलर लोकांची बंद करायची नाही आहे. फक्त सप्लायचा तो एक चेन तुटलेला आहे, तो समजा व्यवस्थित झाला तर हा इश्यू राहणार नाही. धन्यवाद.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.